चला मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा पण आजच आहे. तर आज काय स्पेशल जेवण?
नारळी भात.
नारळी भात. मस्त गोड गोड नारळी भात खाऊ आपण आज. गणपती बाप्पा मोरया. आज आमच्या बहिणी येणार राखी बांधायला, पण आमच्या आधी त्यांच्या मोठ्या भावाने दीड दीड हजार रुपये दिलेत बँकेमध्ये.
तीन तीन.
हा, तीन हजार महिन्याला दीड दीड हजार.
तीन तीन.
आमच्या बहिणी आमच्यावरती रागवणार. ये दे दो, ये बस. हम्म.
घे.
इकडं बघ.
थांब, बांधू दे. थांब थांब दे. हा, थांब, थांब, बघ, आगे. घे, थांब. थांब. देतो, थांब बाजूला. चला चला, बहिणी आल्या, मोठ्या बहिणी आल्यात आता राखी बांधायला. ही एक पिलकाट आहे छोटी बहीण. जय श्रीराम बोल तू. पूर्वेच्या तीन बहिणी आल्या. ही तर जामच मोठी आहे ना. जय श्रीराम बोल.
आव ना. पाठ भेटला. हिच्या डोक्याला तेल नाही.
पण माझे फ्रॉक आहे ते नाही घातले.
पूर्वे.
रंगोली रंगोली, बहीण आली राखी बांधायला. दे म्हणू, रांगोळी कशी काढतात बघ आता. राखी बांधायला आले ना.
आता इकडं.
तू काढतं का? हा, तुझा काढ. काय नको. ह्या बहिणी आली, बहिणी राखी बांधायला आली. ए हे बघ, हे बघ. बाबू कसा लाजतोय बाबूस. जय श्रीराम. हम्म दिदूला मजा वाटली.
या दादा इथं ये इथं.
खाली बस.
बायला बघ कसा काय.
डोकरा म्हातार.
का?
हॅलो.
पैसे होते दाखव पैसे.
मम्मी.
हे ताई उचलते, उचल. चला मोठी बहीण आली. गरम बघ काय होतंय.
नको दार उघडा उघडा ठेवू.
राहू दे. मग काय
आणि गोल पिलाचा तुला आता टिकायला लावलं तर हे ग. वरती वरती हात बांधायचा.
राहू दे, राहू दे, घे.
अरे थांब ना तू.
नाही, मी तिला सांगते बाबा.
हो.
मी त्यांना कधी बांधावं हे असं नाही.
येते का गाठ मारता? हम्म पाया पड चल.
तो बंद आपण नको. ते जावे तू बंद.
गोड गोजिरी लाज राजरी ताई तू नर नवरी हसत.
टिकलं बघ.
तू कशाला लाजतय? ती नवरी होणार आहे बोललो.
नवरी ती आहे का तो आहे?
हम्म हाय करा खा का.
हे त्याची चिकाय लावलास
असती असती
ए कागद आहे तिथे.
म्हणू टिकाय लावला तुका लावलास.
लावला लावला. अरे मम्मी.
याच्या मोठा टिक्का लाव एकदम असं कपाल भरून.
चाललंय.
लाजतंय बघ कसा. ए,
आता ते इथे जा वेदू. काय? हा
थांब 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 तिकडं.
नाही.
तेवढीच बांधायला तेवढे बांधायला.
हे पाय पड.
हा, बस तिथं जा.
हे घे, हे टाक.
दे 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 हातान हातान दे.
आता
जा वेदू.
हम्म, बस तसंच.
तू बघ तिकडे गे बघ.
नीट असते की
असते तीन वेळा.
फिरव फिरव आधी फिरव.
बाकोशी दिदी आली, बाकोशी.
हा.
तू पण लाव रे.
चला भांडणं करा आता. हा?
पाच मिनिटांनी होतील राखी बांधला.
ठेव बाजूला.
हम्म.
हट्ट करू शकता.
नाही थांब, प्याडा भरू दे. हत्तीर काय तुला काय कधी केले का?
राखी बांधलं पेढ भरायचं.
हा
आणि उलटा कर रे. आता असं कर. ए, आता असं कर. टाक मा.
हे जा दिदूला नाही जाता.
गाठ तर मारू दे जरा, थांबा.
बाबा ही जी गाठ बघू दे आता कशी मारते. मार गाठ मार.
खालती घे. हा, जसं.
<laughs> हा मार.
हा.
हा मार. हा
अर्धा भागाला.
हा मार.
हा, जा.
ये एवढे नाही, अजून एक मार. घे पूर्वेश,
दे तिच्या हातात.
पाया पड, पाया पड.
चांगला अभ्यास कर बोल, उद्या पेपर आहे ना.
दे तुझा.
आता आमची दिदू आली.
पकड. हम्म. इकडून पकड. हम्म. दादूकडं बघ, दादूकडं. हम्म.
दिदू हा
हम्म. हम्म. टिक्का टिक्का. हम्म. हम्म.
प्यारा दे तिच्या हातात.
हम्म.
हम्म. हम्म. दादूला भरव, दादूला भरव भरव.
दे दादूल दे. हा चाव चाव.
हम्म. हात कर. पकड. हम्म. बांध दादूचे.
हम्म, बांध. गालाला लावला ते कुंकू.
हम्म.
हे घे दीदीला टाक.
हम्म.
या पिशवी.
पड पाय पड,
नाही पायसा गेली.
पाय पड.
ते जागा.
हम्म उठ आता.
फोटो काढला.
हा फोटो काढायचेत ना. आता नारळी भात बनवलाय. मस्त.
आधी माझ्याकडे बघ.
बहिणीने टिक्का बघ कसला लावला डेंजर बाबा. <laughs> अरे दात दात असे काय तुझे?
हे बघ ना, हे इथं माझ्या टिक्का. हे बघ टिक्का, हे बघ टिक्का.
टिक्का बघ टिक्का बाबा.
हा, तुझ्या पण इथं टिक्का बघू, तुझ्या बघू टिक्का.
माझा बघ, माझ्या बहिणीने लावलाय.
अरे लगेच बघते इथं.
सण ऐलाय गो ऐलाय गो नारळी पडवायचा. काय काय टाकलं यात?
ड्रायफ्रूट्स, तूप,
हा, तूप तूप आणि भात फक्त का?
आई.
ड्रायफ्रूट, साखर, दूध, सगळं, खोबऱ्याचं किस.
हम्म. खा, खाऊन बघ.
काय
चमचा दे ना. कसा लागतंय? आंबट?
मस्त.
आंबट मग
गोड आहे मस्त.
गोड आहे का? मग नारळी भात गो गोडच असतो.